रायगड जिल्ह्यामधील महाड येथे असलेला वरदविनायक गणपती हा अष्टविनायकांमधला चौथा गणपती मानला जातो. त्याचं वर देणारं रूप आणि त्याने कौंडिन्य राज्याच्या राजकुमाराचा म्हणजेच रुक्मणगडाचा ह्या सर्व आख्यायिकेशी काय संबंध आहे याची आपण आज माहिती घेणार आहोत. नमस्कार. असं म्हणलं जातं की कौंडिन्य नावाच्या एका राज्याचा राजकुमार होता ज्याचं नाव होतं रुक्मणगड. एकदा तो वनामध्ये शिकारीला गेला होता आणि तेव्हा थकल्यामुळे तो विश्रांतीसाठी तेथील एका ऋषींच्या, ज्यांचं नाव वचकन्वी होतं, त्यांच्या आश्रमामध्ये पोहोचला आणि त्याच्या सौंदर्याची ख्याती ही सर्वदूर पोहोचलेली असल्यामुळे त्या ऋषींची पत्नी मुकुंदा हिने रुक्मणगडाला पाहायचं ठरवलं. आणि जेव्हा त्यांनी रुक्मणगडाला पाहिलं तेव्हा त्याच्या सौंदर्याला पाहून त्या त्याच्यावर इतक्या भाळल्या की पहिल्या नजरेत त्या रुक्मणगडाच्या प्रेमात पडल्या आणि त्याचं सौंदर्य पाहून त्यांनी रुक्मणगडाला शरीर संबंध ठेवण्याचा आपल्यासोबतचा प्रस्ताव दिला. पण रुक्मणगड हा एक सदाचारी प्रवृत्तीचा राजकुमार होता. त्याने नम्रपणे या प्रस्तावाला नकार दिला, कारण विवाहबाह्य संबंध त्याला मान्य नव्हते. आणि म्हणूनच तो तिथून निघून गेल्यावरती ऋषीपत्नी मुकुंदा या दुःखी राहिल्या आणि हा सर्व प्रकार स्वर्गातून इंद्र पाहत होता आणि त्याने या गोष्टीचा आपल्या कामवासनेसाठी फायदा घेण्याचं ठरवलं व रूप बदलून त्याने रुक्मणगडाचा वेश धारण केला आणि तिथे जाऊन मुकुंदासोबतचे त्याने अनैतिक संबंध प्रस्थापित केले. त्यांच्या शरीर संबंधातून त्याच्यानंतर काही काळाने गृतसंबद नावाचा एक पुत्र जन्माला आला. त्या पुत्राला जसा जसा मोठा होत गेला तसं तसं त्याला जाणीव झाली की आपण एक अनैतिक कार्यातून जन्माला आलेलं बाळ आहोत. भविष्यामध्ये तो तरुण झाल्यावर त्याला पूर्ण वस्तुस्थिती कळाल्यावरती त्याने आपल्या मातेचा तिरस्कार करत आश्रम सोडला आणि तो इथे तिथे आपल्या मनशांतीसाठी भटकत होता. त्याला काय करावं हे सुचत नव्हतं आणि एका ठिकाणी त्याने बसून मनशांतीसाठी गणेशाची आराधना सुरू केली. खूप काळ तपस्या केल्यानंतर गणेश त्याला प्रसन्न झाले व त्यांनी त्याला वर दिला की तुझी मनाची जी संपूर्ण घालमेल आहे ती आजपासून संपेल, तुला हवी असलेली मनशांती इथे मिळेल. आणि झालंही तसंच. गृतसंबदाला आपल्या मनाची शांती मिळाली आणि त्याच्यासाठीच त्याच्या आग्रहावरून वरद विनायकाच्या रूपामध्ये महाडमध्ये त्या गणपतीनं आपला कायाप्रवेश केला व तिथे आजही वरद विनायक मंदिरामध्ये तो आपल्या भक्तांना आशीर्वाद देत उभा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा व अशीच माहिती दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. धन्यवाद. जय गणेश.